आज सायंकाळी 7:30च्या दरम्यान अहमदपूर बस आगारातून उदगीरला जाणारी बस डिव्हायडरवर चढली. तासाभराच्या कसरतीनंतरही बस काढायला जमलीच नाही. बस स्थानकाच्या समोर उभे असणारे प्रवासी ऑटो चुकवण्याच्या नादात ही बस डिव्हायडरवर चढल्याचे प्राथमिक माहितीत सांगण्यात आले आहे. सदरील बस ही उदगीर आगाराची असून ही बस खाजगी आहे, भाडेतत्वावर चालत असल्याचे उपस्थित महामंडळाच्या कर्मचाऱ्यांकडून सांगण्यात आले. बस खाजगी असल्याने चालक नवशिका, त्यात स्थानिक बसस्थानक परिसरात असलेले अतिक्रमण आणि रिक्षा चालकांच्या बेशिस्तपणा या अशा अपघातांना कारणीभूत ठरत असल्याच्या चर्चा उपस्थितांमध्ये होताना दिसत होत्या. या गर्दीला पांगवण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून विशाल मुंडे कज्जेवाड आणि होमगार्ड रहीम सय्यद घटनास्थळावर उपस्थित होते. थोड्याच प्रमाणात डिव्हायडरवर चढलेली बस उपस्थितांमधून चुकीची माहिती सांगत चुकीचं मार्गदर्शन करत असल्यामुळं ड्रायव्हरने पुढे बस घेण्याचा प्रयत्न केल्यानंतर ती बस अजूनही डिवायडरवर जास्त चढून जास्त अडकल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळालं आणि चालकाकडे बसचं कुठलंही नियंत्रण राहिलं नसून ही बस अडकली. आता नेमकं ही बस काढण्यासाठी JCBचा वापर केला जातो की क्रेन बोलवलं जात आहे, पण या झालेल्या घटनेमुळे मात्र शिवाजी चौकामध्ये गर्दी बराच वेळ झाली असून वाहतुकीला मात्र बराचसा त्रास होताना दिसत होता. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.